तुकाराम महाराज म्हणतायत आपल्याला सुंदर मनुष्य जन्म भेटला तर कुत्र मांजरेला भेटला नाही, तो आपल्याला मिळाला. जे पशुला नाही ते आपल्याला दिलाय, ते ती वस्तू म्हणजे बुद्धी. तुकाराम महाराज म्हणतायत पशु काय पाप पुण्य जाणती. तुम्ही कधी बघितले गल्लीतले कुत्रे कथेला पुढे येऊन बसले? तेवढंच एक कुत्र पहिल्या दिवसापासून आहे, ते बी ते ऑर्गन मध्ये आहेत म्हणून शांत आहे, त्याला म्हटलं तरच भुकत ते. पशु कधी पाप पुण्य जाणत नाही, त्याला आत्मउद्धार कळत नाही, त्याला कथा कळत नाही, त्याला कीर्तन कळत नाही. मग माझा तुम्हाला प्रश्न आहे, जे कथेला येत नाही ते आता ओघाने आलं म्हणून सांगतो. भूकंप झाला, भूकंप झाला, जिकडं तिकडं घरं बिल्डिंगा पडलेल्या आहेत सगळं. आता जुना काळ, गायींचे गोठे पडलेले आहेत, कुत्रे मांजरे सगळे मृत्युमुखी पडलेले आहेत, माणसं मेलेली आहेत आणि सर्व देह खाली पडले, परंतु त्या देहातले जीवात्मे मात्र यमदरबारामध्ये गेले. आता यमदरबार कोणी कोणी पाहिला? कोणीच नाही. मग काय उपयोग तुमचा? त्या यमदरबारामध्ये डोळ्यासमोर प्रसंग आला. यमदरबार कसा असतो? मी जाऊन आलोय. जाऊन आलो म्हणजे कथेतल्या ग्रंथांमधून वाचून जाऊन आलोय. यमदरबार असो असतो, ज्या वेळेला त्याचा प्रवास संपतो जीवात्म्याचा, यमदरबारामध्ये त्याच्या कर्माची गणती केली जाते. जे आपण खाली कर्म पाप करतो पुण्य करतो, असा यम दरबार भरलेला असतो. सिंहासनी यमराज बसलेले असतात, शेजारी चित्रगुप्त. आता चित्रगुप्ताचं काम मी परवा सांगितलं. काय काम? प्रत्येक देव जीवाचं चित्रीकरण ज्याच्या जवळ गुप्त असतं तो चित्रगुप्त बसलेला असतो. आणि मग तो यमराज प्रत्येकाला चित्रगुप्ताच्या सांगण्यावरून प्रत्येकाच्या कर्मानुसार जन्म देऊन टाकले. फक्त तिघ जण ठेवले पुढचे. यमराजाने विचारलं, चित्रगुप्ता अरे या तिघ तुम्ही माझ्या का नका पाहू, तुम्ही तिघ नाही यमदरबारातले. नेमके माझ्या पुढं गोपीनाथ महाराज नागरे, नाना साहेब सानप आणि संतोष दादा, नेमके हेच माझ्या पुढं सापडले.
मग यमराजाने चित्रगुप्ताला विचारलं, अरे या तिघांना का ठेवलं? चित्रगुप्ताने सांगितलं, महाराज यांची फाईल खोलली, सारी सारी काळीच, पुण्य शब्द या तिघांच्या फाईलमध्ये नाहीच. म्हटले मग एखादा थर्ड क्लास का होईना परंतु एखादा जन्म देऊन टाक, कनिष्ठ जन्म देऊन टाक. म्हटले महाराज अगदी कनिष्ठ जन्म शोधून पाहिला, परंतु तो सुद्धा त्या तिघांना बसत नाही. यमराजाने विचारलं, असं कर्म काय यांचं? म्हटले गावामध्ये कधी धार्मिक कार्य होऊ दिलं नाही, एखाद्याची सोयरीक जमली का दुसऱ्या दिवशी जाऊन मोडली, कधी सौख्य घरामध्ये ठेवलं नाही, कधी भावाभावाचं कधी चांगलं ठेवलं नाही, एवढी वाईट कर्म, कोणता जन्म द्यायचा? यमराजाने सांगितलं, असं कर, त्यांना एक जन्म दे, गाढवाचा. ऐका बरं, गाढवाचा जन्म तिघांनी ऐकला, थरथर कापू लागले, महाराज गाढवाचा जन्म नको, वाटेल तो द्या, कुत्र्याचा द्या, बैलाचा द्या, डुकराचा द्या, कारण हे सर्व जन्म स्वतंत्र आहे. गाढवाचा जन्म स्वतंत्र नाही. दिवसभर कुंभाराच्या इथं काम करायचं, खाण्याची वेळ झाली का उकरड्यावरती उचकवून द्यायची, सकाळी पुन्हा सापडून आणायची. तिघं म्हटले, यमराज वाटेल तो जन्म द्या, गाढवाचा नको. यमराजाने सांगितलं, भाऊ इथं काय महाराष्ट्र शासन नाही वशिला लावायला, इथं नाशिक नगरपालिका नाही, इथं वशिलाबाजी चालत नाही. जैसे ज्याचे कर्म, इथं कर्मानुसारच जन्म मिळेल. आता ते तिघं काही साधे नव्हते, हुशार होते. एकाने विचार केला, खाली आपण एवढ्या लोकांना वेड्यात काढलं, एक प्रयत्न करायला काय अडचण आहे, म्हणून एकाने प्रयत्न केला, डोकं चालवलं आणि त्या यमराजाला विचारलं, महाराज जन्म कोणता आम्हाला देणार? म्हटले गाढवाचा. कशा करता? म्हण गाढवासारखं वागण्याकरता. मग त्यांनी डोकं चालवलं, यमराजाला विचारलं, महाराज तुम्ही जन्म जर आम्हाला गाढवाचा गाढवासारखं वागण्यासाठी देणार असाल तर तुम्ही एक करा ना, जन्म देताना आम्हाला माणसाचा द्या. नाही कळालं? जन्म देताना माणसाचा द्या, वागताना आम्ही. म्हणून आज समाजामध्ये माणसं राक्षसी वृत्तीचे, कुत्र्याच्या वृत्तीचे, गाढवाच्या वृत्तीचे, हे दिसताना माणसं दिसतात, माणसं नाही ती. आणि हे माझ्या पदरचं नाही बरं, शास्त्र सांगतायत. ईशम न विद्या न तपो न दानम येषां न विद्या न तपो न दानं न चापि शीलं न गुणेन धर्मा ते मर्त्य लोके भूमिभारभूता मनुष्य रूपेण मृगशरंती. मनुष्याचं रूप आहे, माणसं नाही ती. नाही तरी हीन पशु होनी, आ नाही तरी हीन पशु होनी,
नाही तरी हीन पशुने, नाही तरी हीन पशुने,
हा मनुष्यपण तरी साधे नारायण,
मनुष्यपण तरी साधे नारायण.
नाही तरी हीन पशु.
पशुने, नाही तरी हीन पशुने, नाही तरी हीन पशुने, नाही तरी हीन पशुने.
म्हणून खऱ्या अर्थाने आपण ज्या अर्थी कथेमध्ये बसलेलो आहोत, खऱ्या अर्थाने आपण मनुष्य पण आहेत आणि मनुष्य पण आहेत. म्हणून जमलेले सर्व भाविक, आज सातवा दिवस आणि कथा ही सातच दिवसाची का, तर पिशाच योनीला गेलेल्या जीवात्म्याच्या उद्धाराकरता त्याच्या भावाने तो पिशाच योनीला गेलेला धुंधुकारी भावाच्या स्वप्नामध्ये जायचा, दादा मला या योनीमध्ये खूप यातना होते, पीडा होते, दुःख होते, याच्यातून मला मुक्त कर. असंख्य प्रकारचे प्रयोग भावाने केले, परंतु मुक्त झाला नाही. साक्षात्कार झाला. नारदाने सांगितलं, महाराज तुम्ही एक काम करा, भगवान परमात्म्याचं चरित्र ज्या कथेमध्ये आहे ती कथा त्याला घडवा. आणि मग गंगेच्या तीरावरती ती कथेचं आयोजन केलं 7 दिवसाचं. आणि तो धुंधुकारी नावाचा जीवात्मा त्या नदीच्या तीरावरती बांबूचं झाड होतं, त्या बांबूच्या झाडामध्ये जाऊन त्यांनी ती कथा ऐकली. एक दिवस संपला का एक पेरं फुटायचं, दुसऱ्या दिवशी दुसरं, तिसरं, चौथं, पाचवं, सहावं, 7 दिवस पूर्ण झाले, 7 पेरे फुटले, त्याच्यातून दिव्य ज्योत बाहेर आली आणि भगवान परमात्म्याच्या पार्षदांबरोबर वैकुंठाला ती प्राप्त झाली. हा कथेचा महिमा आहे. म्हणून कथा ही 7च दिवसाची असते.